नवीन ब्लॉग, भेळ ब्लॉग होणार. बरं ऐक, तो किती टमाटे कापले ती? हा तीन तीन आणि एक काप मग काप.
तीन.
आणि ती ही कुठं आहे आई? ऐ अं, काय कुठल्या डब्यात आहे म्हणली तू? गवलं लाया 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 लाया. कुरकुरे कुरकुरे चिप्स वर्सेस डाळ वर्सेस शेव. परत अगं ह्यात टाक म्हणलं तुला, ह्यात ह्या बघुन्यात. ए बघुल माझ बघा पाहुणं, बघुल माझ बघा. एवढं एक. आणि मसाला डब्यात चटणी आहे का? होय. आधी हे टाकायचं, हे टाकलं का टाकायचं? हे टाकल्यावर
चुरमुऱ्याच्या वर टाकते सगळं का ते तसं कर.
ऐक तर तू आता हे आधी वरनं ही शेव, एक पॅकेट शेव, नाही दोन पॅकेट टाकायचं, दोन पॅकेट शेव, दोन पॅकेट शेव वरनं डाळ. हम्म इधर इधर असं धर, असं. मैं इधर है, मैं इधर है. गेली डाळ, दोन पॅकेट डाळ, डाळ गेली. चटणी एवढीच. हा काय मग एवढीच चटणी, एवढी.
त्यात हाय डब्यात.
मीठ टेस्ट, टेस्टला मीठ ज चटणी
माझा काढू नका.
मी चटणी आणतो. तयार झाले भेटू आता. ओके मध्ये मसाले टाकून झाले.
वा अ भाऊन थांब, कसं घ्यायचं? एक मिनिट. आता असं झालेलं आहे, आता असं झालेलं आहे. तर आता हे एक पॅकेट फोडून टाकायचं थोडं फरसाण, फरसाण टाकायचं बनवून मग. तर भाऊ समजा तयार झालेलं आहे, समजा तयार झालं. मी चाललो आहे समजा घेऊन रानात. काल जिथं अभ्यास करत होतो तिथं चाललो आहे. ही पाण्याची बाटली, ह्या बघण्यात भेळ आणि खाली आहे चिप्स आहेत, चिप्स आहेत घेऊन आलो इथं. एक लिंबू पाहिजे इथं, लिंबू नेला, एक लिंबू भेटलं की भागलं आपलं. आधी टी घेतो, घेऊ अबे एवढं नाही समजा इथं हातरलंय. हे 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 नाही टाकून द्यायचं, हे ठेवायचं. आणि इकडं बागत लिंबू हुडकायचंय. आता बागत लिंबू नेला, एक लिंबू गवलं. ओके मध्ये पार्टी, ओके मध्ये पार्टी होती. लिंबू गवलंय, लिंबू चिप्सही चाकू बी आणला ह्यातच. एवढं लिंबामध्ये बी बी काढून घ्यायचं. लिंबूच गेली, पिळायचं. ए आई, आई इकडे ये. आई घरीच आहे आणि काय काय आलं नाही. एवढं पिळून घेतो.
अय आई, तर बावड्या भेळ तयार झालेली. भेळ काय अशी दिसती नाही, पण आली ती कुठं घरनं बकेट घेऊन बोलवलंय मी. का तर हात समजा चटणीने हे भरलेला आहे. आई तिकडून बकेट घेऊन आली. भेळ पण नुसती एक नंबर झाली. खाऊन बघतो थोडी. भेळ खाऊन झाली. भेळ खाऊन आता आम्ही चाललोय. भेळची ढेकर आली. ही गाडी एस एस हंड्रेड. गाडीचा आवाज गाडीचा आवाज नुसता एक नंबर आहे. हिला घेऊन चाललोय. आवाज ऐकतो आणि जाऊन येतो.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
हो बस. तर भावांनो, रानात आलतो. रानात चलत चाललोय आता घरी. वाकडीचा रोड आहे. वाकडीच्या रोडने आता चलत जायचं आहे घरला. शिव्या सोडून गेलाय. हे दिसते ती शिव्याची टोपी घेतलेली, त्या पाय शिव्या निघून गेलाय. बघू येतोय का नाही. मी तर चलत चाललोय घरी. बघू.
तर भावानं घरी पोचलोय. इथं गाणी ऐकत बसलोय घरी येऊन. ही साऊंड आणलाय, इथं मोबाईल आहे दुसरा एक, ते येऊन गाणी लावलेत, ते ऐकत बसलोय. गाणी हे ऐकून आलोय घरी. घरी आत्या आले तर आमच्या काटा काढा एवढा माया टांगड्यात. बरं ते काढा काटा का की
सुई कुठं आहे बघ की.
त्या तुम्ही आला ना बारशिवून, एवढा काटा काढा माझा. बारशिवून आल्याबद्दल काटा काढा माझा. मग
आणि उषा नाही.
दोन तीन मग अजून उशीर.
कुठं बोललाय?
हो का, एक काटा आहे ही. हो का आत्या,
बाजूला बसायचं नाही.
आत्या लांबन जरा लांबन टोकरा.
लांब ना दाबून धरलाय की आता इथं त्याला.
अहो लय दुखतंय हो.
दुखणारच की हाईच नाजूक झालं. इकडे हे असतं म्हणजे किती टोचलं तर काय होत नसतं. आणि त्यात
अहो त्याच्यावर जाऊ नका ए,
अरे मग कसं करायचं?
लय टोचतंय.
तोंड तोंड त्याचं उघडं करायचं नाही.
उयो उयो,
हो डॉक्टर व्हाय पाहिजे तू बापू.
डॉक्टर डॉक्टर कोण हो?
कुणी बाबा
डॉ डॉक्टर मी व्हायचं.
आधी मास्तर लय काय बी दुखतं. ह्योक निघलं, ह्योक निघलं, ह्योक निघलं.
यो उयो केवढा होता
निघलं.
काटा.
कवर म्हणलं होतं? हं?
आ
कधी म्हणला?
ही
हा पाणी झालं तर
ही काटा लय दिवस झाला मोडला, पण टोचला आज, टोचलाय आज, म्हणून मला कळलं ह्यात काटा हाय. मग मी घेतला काढून.
तिथल्याशिवाय तर काय निघत का ते बाहेर?
अहो, तसं का करता?
बाहेर निघून म्हणून दाबावं.
जेच दुखतंय पण कमी नाही तसं केल्यावर मला. काय झालं? आ काय होतंय तिला? होय, काय होतंय आई? आ
आईला राग येतो.
राग येतो किस लिए?
फटके वाजते.
किस लिए गुस्सा आता है? निघतंय का नाही त्या काटा?
वाजते असं हळूहळू.
वाजत आहे, वाजायला पाणी आहे कधी पण दुखतंय इकडं मला,
आता मी तरी काय करू? राग येतो नाही ना.
लगेच दुखतंय इकडं मला. निघला नाही तर चलू द्या. दगडाची भिंत. बरं, उरका मला जायचंय फिरायला. तर भावानो काटा काढून झालाय. ह्या ब्लॉगचा इथंच करतो. लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका.
हम्म.